राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुल, कोल्हापूर येथे अत्याधुनिक स्पोर्ट्स सायन्स सेंटरचे लोकार्पण आणि संरक्षक भिंतीच्या बांधकामाचे भूमिपूजन सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. मिशन लक्षवेध योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या या केंद्रामुळे खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर यश संपादन करण्यासाठी आवश्यक वैज्ञानिक मदत मिळणार असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री आबिटकर यांनी यावेळेस केलं आहे. या सोहळ्यास खासदार धनंजय महाडिक, क्रीडा आणि युवक सेवा उपसंचालक सुहास पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, कार्यकारी अभियंता रोहित तोंदले यांच्यासह अनेक मान्यवर आणि आंतरराष्ट्रीय तसेच राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर यांनी केंद्रातील आधुनिक सुविधा प्रत्यक्ष पाहून खेळाडूंशी संवाद साधला. ते म्हणाले की, पश्चिम महाराष्ट्रातील क्रीडापटूंसाठी नवे युग सुरू होत आहे. या केंद्रामुळे खेळाडूंना दुखापत व्यवस्थापन, पुनर्वसन, मानसिक स्वास्थ्य, तांत्रिक विश्लेषण आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांचा लाभ होतोय. राज्यातील खेळाडू आता अधिक पदके जिंकतील. राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या औचित्याने मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनी हे उद्घाटन झाले. विभागीय क्रीडा संकुलातील 16.35 एकर जागेत विविध क्रीडा सुविधा उभारल्या जात आहेत. अत्याधुनिक सुविधा या स्पोर्ट्स सायन्स सेंटरमध्ये treadmill, cycle, cardio test, body composition analyser, isokinetic strength testing, biomechanics analysis, spirometry test, psychological counselling, nutrition guidance, physiotherapy आणि रिहॅबिलिटेशन सुविधा उपलब्ध आहेत. याशिवाय आहारतज्ज्ञ, मानसशास्त्रज्ञ, फिजिओथेरपिस्ट, कंडिशनिंग कोच यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंचा सर्वांगीण विकास साधला जाईल. या केंद्रामुळे विशेषतः ग्रामीण भागातील उदयोन्मुख खेळाडूंना जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण आणि वैज्ञानिक पाठबळ मिळेल.